महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीने तसेच पाणीदार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या संकल्पनेतून सांगोल्यात रविवार 11 ऑगस्ट रोजी इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचं शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. या नोकरी महोत्सवात 60 नामवंत कंपन्या सहभागी होणार आहेत. रोजगार निर्मिती, सक्षम, कुशल, रोजगारक्षम युवा निर्मितीसाठी राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीने तसेच पाणीदार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या संकल्पनेतून नोकरी आपल्या दारी अंतर्गत इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचे शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार 8 ऑगस्ट रोजी स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेज गोपाळपूर, कर्मयोगी कॉलेज शेळवे, शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी फॅबटेक engineering college Sangola, Sahyadri pharmacy college Methwade व तर 10 ऑगस्ट रोजी शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज सांगोला व दीपक आबा साळुंके पाटील कॉलेज कोळा या ठिकाणी नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिर संपन्न होणार आहे. या नोकरी महोत्सवात बजाज auto, Mahindra and Mahindra, Tata Motors, Zomato, Axis bank, doctor Reddy's foundation, Equitas small finance bank, Fukoku India private limited, quiz corp limited corporation limited, genius global, Polybond India limited, royal Infotech group, Yashasvi group, Sai Shraddha enterprises, Yuvashakti foundation, Exide battery, Uno Minda limited, electro technology limited, Unicare healthcare, Sumit facilities limited, DMC finishing private limited या सह manufacturing, electrical, banking, sales, retail industries, hotel industries, pharma, security, marketing, automobile क्षेत्रातील नामवंत 60 कंपन्या सहभागी होणार आहेत. गरजू युवकांनी या नोकरी महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त नोकरी इच्छुक उमेदवारांना या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून नोकरीच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. नोकरीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना QR code scan करावा किंवा वेब पेजवरील फॉर्म भरून ऑनलाईन नोंदणी करावी. ज्या इच्छुकांना ऑफलाईन नोंदणी करावायची आहे त्यांनी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयातील फॉर्म भरून द्यावेत असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.